मित्रांनो, आपल्या बांधकाम कामगाराविषयी माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे की ज्यांची बांधकाम कामगाराची प्रोफाईल कशी चेक करायची. या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी ज्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे त्या बांधकाम कामगाराची प्रोफाईल ऑनलाईन कशी चेक करायची, त्यांचं स्टेटस कसं चेक करायचं आहे, त्यांनी जर कुठला अर्ज केला असेल त्यांची त्यांची नोंदणी ॲक्टिव्ह आहे की नाही, नो त्यानंतर नोंदणी रिन्युअल कधी करावं लागते, हे संपूर्ण डेटा त्याच्या तुमच्या त्या ठिकाणी बांधकाम कामगारांनी मोबाईल नंबर कोणता दिलेला आहे हे संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी त्यांच्या प्रोफाईलमध्ये भेटली जाते. पण ती प्रोफाईल कशी चेक करायची, ऑनलाईन घरी बसल्या बघायची, ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी पहा, कुठल्याही एका ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि कुठल्याही एका ब्राउझरमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा टाईप करायचं आहे Maha B O C W dot in. मग तुमच्यासमोर अशी एक वेबसाईट येईल कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशनची. तर ही वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. ते म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ असं तुमच्यासमोर यायला पाहिजे. आणि ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला तुमची जी प्रोफाईल आहे बांधकाम कामगाराची तुम्हाला ती चेक करता येणार आहे. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी खाली आल्यानंतर तुम्ही तुमची प्रोफाईल कशी चेक करायची या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला जर नोंदणी करायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करता येते. तर नोंदणी केल्यानंतर तुम्हाला बांधकाम कामगाराच्या या ठिकाणी कुठला अर्ज करायचा असेल तर अर्ज म्हणजे तुम्ही तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले की तुम्ही कोणकोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. बांधकाम कामगारांनी नोंदणी केल्यानंतर त्यांना घरकुलचा लाभ भेटतो. त्यानंतर त्यांची मुलं जर शाळा जात जात असतील तर त्यांना स्कॉलरशिप भेटते, एक लाख रुपयापर्यंत स्कॉलरशिप भेटते. त्यानंतर घर घरकुल बांधण्यासाठी घर बांधण्यासाठी दोन लाख रुपये अर्थसहाय्य त्यांच्या बँक अकाउंटमध्ये भेटले जाते. त्यानंतर त्यांचं जर बांधकाम कामगाराचं जर लग्न झालं नसेल तर ते पहिल्या लग्नासाठी त्यांना तीस हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येतात. त्यानंतर जर लग्न झाले असेल आणि त्यांची पत्नी गरोदर असेल आणि त्यांची हे म्हणजे प्रसूती होणार असेल तर त्यासाठी त्यांना नॉर्मल झाल्या त्या ठिकाणी पंधरा हजारमध्ये आणि सिजर प्रसूती झाली तर या ठिकाणी वीस हजार रुपये भेटले जातात त्यांच्या बँक अकाउंटमध्ये. तर त्या ठिकाणी तुम्ही जर नोंदणी केली तर तुम्हाला भरपूर अशा योजना या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या योजनेच्या माध्यमातून भेटले जातात. त्या ठिकाणी आपण बांधकाम कामगाराची प्रोफाईल चेक करायची आहे. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगाराची नोंदणी नूतनीकरण करायची असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता बांधकाम कामगाराची त्यानंतर बांधकाम कामगाराची या ठिकाणी तुम्ही पहा प्रोफाईल कधी चेक कशी चेक करायची. या ठिकाणी पहा बांधकाम कामगाराची प्रोफाईल लॉग इन करा. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे, बांधकाम कामगाराची आपल्याला प्रोफाईल चेक करायची आहे. तर तर या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या बांधकाम कामगाराच्या ठिकाणी आपल्याला जी प्रोफाईल जी आहे ती या ठिकाणी ती चेक करता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं बांधकाम कामगाराची नोंदणी करते वेळी तुम्ही जे आधार नंबर दिला तो आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो मोबाईल नंबर नोंदणी करताना दिला तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हे दोन नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला जे खालचं बटन जे आहे निळ्या कलरचं प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि पुढच्या पेजवरती जायचं आहे. तर मित्रांनो, मी माझं आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर तुम्हाला टाकून सर्च करून दाखवतो. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी ओ टी पी ट्रान्सफर होणार आहे, म्हणजे ओ टी पी येणार आहे आपल्याला. या ठिकाणी ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी इथं टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ओ टी पी आता येईनच. ओ टी पी काय काही वेळेस लवकर येतो, काय काही वेळेस उशीर लागतो ओ टी पी येण्यासाठी. तर मित्रांनो, ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ह्या बॉक्समध्ये टाकायचं आहे ओ टी पी आणि त्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या ज्या मोबाईलच्या नंबरवरती ओ टी पी गेलेला आहे त्या मोबाईलच्या या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते चार अक्षर शेवटचे या ठिकाणी साईडला दिसणार आहेत. तर हे चार अक्षर तुमच्या मोबाईलच्या नंबरचे आहेत का त्या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्या आणि त्या मोबाईलवरती हा ओ टी पी गेलेला आहे असं आपण चेक करता येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची प्रोफाईल चेक करू शकतात. या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला जे व्हॅलिडेट ओ टी पी आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल येणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती समजली असेल की बांधकाम कामगाराची ऑनलाईन घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून प्रोफाईल कशी चेक करायची आहे. तर काही कारणास्तव या ठिकाणी मित्रांनो काही कारणास्तव या ठिकाणी ओ टी पी येत नाही आहे सध्या. नक्कीच तुम्ही जर हे ट्राय केलं तर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. जर आला तर या ठिकाणी कमेंट करून सांगा की सर आमच्या मोबाईलवरती ओ टी पी आला होता. तर या ठिकाणी काय प्रॉब्लेम असल्यामुळे या ठिकाणी आम्हाला ओ टी पी आलेला नाही आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी हे अशा प्रकारे ट्राय करू शकतात आणि तुमची जी प्रोफाईल आहे बांधकाम कामगाराची सर्व डेटा तुमचा संपूर्ण माहिती त्या ठिकाणी प्रोफाईलमध्ये तुमच्या ठेवली असते, तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि ह्याच बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजनेविषयी तुम्हाला चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे पण बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजनेविषयी तुम्हाला माहिती देत राहणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि पण तुमच्या मनामध्ये काय आणखीन प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून तुम्ही विचारायला काही हरकत नाही आहे.